ठाणे महापालिकेतर्फे सोमवारी सतरा मार्च रोजी तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक तलावपाळी, टेंभीनाका, कोटनाका, स्टेशन रस्ता, सिद्धी सिद्धिविनायक मंदिर, रंगो बापूजी गुप्ते चौक या मार्गा या मार्गावर निघाली. सर्वप्रथम अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी यांनी मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर पालखीत विराजमान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस वंदन करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. या मिरवणुकीत घोडेस्वार, लेझीम पथक, शिवकालीन खेळाचे प्रात्यक्षिक दाखवणारी पथके, बँड आदींचा समावेश होता. मिरवणुकीदरम्यान माजी उपमहापौर पल्लवी कदम, माजी नगरसेवक पवन कदम, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, उपायुक्त शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त सोपान बाईक आदी मान्यवर उत्साहात सहभागी झाले. मिरवणूक मार्गात कोटनाका येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, टेंभीनाका येथे धर्मवीर आनंद दिघे आणि तलावपाळी येथील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मिरवणुकीत काळभैरव क्रीडा मंडळ, जय हनुमान क्रीडा मंडळ यांच्या कार्यकर्त्यांनी शिवकालीन खेळाची प्रात्यक्षिके सादर केली. मिरवणुकीची सांगता तलावपाळी येथे पुण्यश्लोकी अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आली. तसेच शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याप्रसंगी माजी नगरसेवक संजय वाघुले, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त मीनल पालांडे, विधी अधिकारी मकरंद काळे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.